तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली आपल्याला सांगतात, सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी आपण ठरवले पाहिजे. कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हारलेलं पाहण्यात जास्त आनंद मिळत असतो. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होत असते. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतात. ज्यांनी तुमच्या चुका काढायची ठरवले आहे ना, त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. हो आणि नाही हे दोन शब्द आहेत, पण ज्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, नाही लवकर बोलल्यामुळे आणि हो उशिरा बोलल्यामुळे. आयुष्य हे एकेरी मार्गासारखे आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण तुम्ही नक्कीच आनंदात जगा. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोरवाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होत असतो, माणुसकीने माणूस पण जपतो, पण कर्तृत्वाने आपण कायम लक्षात राहत असतो. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारब्ध गतीने फिरत राहिला तरी संकटे, चिंता, काळजी यांचे पीठच होत असते. जीवन त्यांचेच मस्त आहे, चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्याच्या आनंदात त्रस्त आहेत. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही आहे. आयुष्यात मिळाले अनुभव माणसाला त्यांच्या विचारांचे, जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त निमित्तमत्ता साफ ठेवा, परमेश्वर काटाही टोचू देणार नाही.
तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक खूप डेंजर असतात. लोकांजवळ पैसा अडका जास्त आला की चांगले वाईट कळत नाही. नुसतं एखाद्याला त्रास किंवा डिवचायचे. पण लक्षात ठेवा, जे पण तुम्ही करताय ना, कदाचित ज्यांना तुम्ही त्रास देताय त्यांच्यासाठी काही वेगळं द्यायचं ठरवलं असेल त्या भगवंताने तर. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. माऊली आपल्याला सांगतात, जर दोन समजूतदार मन एकत्र असतील तर माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. आयुष्यात खचीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा एकमेकांना साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत असलेले कधीही बरंच असतं. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतं, पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजवू शकते. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. पाठीमागे शिव्या घालणाऱ्या आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांबच असलेली बरे. लक्षात असू द्या, विचित्र आहे पण सत्य आहे. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते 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 सर्व मिळाले असते तर जगाला गंमत आणि देवाला किंमत राहिलीच नसती. डावपेच हे बुद्धिबळामध्ये चांगले दिसतात, पण तेच नात्यांमध्ये नाही चालत. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका, कारण आपले आयुष्य आपल्याला जगायचं आहे, लोकांना नाही. माऊली सांगतात, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. आपल्याला आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोचपणे भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळ ती देवता आणि शक्ती इतकं देते की आपल्याला मागायला काहीच उरत नाही. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीचा मोठेपणा हा जगण्यासाठी मांडलेला देखावाच असतो. तुम्हाला कोठेही पद नाही म्हणून नाराज होऊ नका, कारण माऊली सांगतात, सर्वात मोठे पद हे तुम्हाला दिले आहे. खरं बोलून मन दुखवाल तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात.
नेहमी लक्षात असू द्या, ओढ आणि आपुलकी काय असते हे त्यालाच माहिती असतं ज्याला मनापासून आपण जीव लावलेला असतो. पाठ फिरवून निघून गेल्यांसाठी पाठीशी उभे राहिलेल्यांना विसरायचं नसतं. देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्यासाठी चांगलं असतं, तर ते देतो जे आपल्यासाठी चांगलंच असतं. विश्वास किती छोटा शब्द आहे, वाचताना सेकंद लावतो, विचार करायला मिनिट लावतो, समजायला दिवस लावतो आणि सिद्ध करायला आयुष्य, संपूर्ण आयुष्यच लावत असतो. आपल्या स्वतःच्या चुका मोठे झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. जीवन हा एक असा प्रवास आहे जो रडून जगलात तर खूप लांब वाटेल, हसून जगलात तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. जगणं सोपं आहे. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधी नसतं. पण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईटच असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. कोणाला किती वेळ द्यायचं हे ठरवा, कारण कधी कधी तुम्ही अशा व्यक्तींमागे जाता, वेळ घालवता ज्यांना तुमची किंमत नसते. आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. नेहमी स्वतःला OTP सारखं तयार ठेवा, जेणेकरून कोणीही तुमचा दुसऱ्यांदा वापर करू शकणार नाही. काही नाही ह्या वाक्यामध्ये खूप काही दडलेलं असतं. बोलणाऱ्याला कदाचित ते सांगायचं असतं, पण ऐकणाऱ्याला ते बरंच काही सांगून जात असतं. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करीत असतात. कमी बोलणारे लोक हे फक्त वेळ आल्यावरच बोलत असतात. नेहमी लक्षात असू द्या, कष्टाचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकतच असते. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारच ठरत असतं. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसांचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. नावे तेच ठेवतात ज्यांना नाव कमवता येत नाही. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची परिस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदीही राहू लागता. तुम्ही अधिक सुंदरही दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते ना, तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी हे सुरूच होत असते. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो, तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ मात्र नक्कीच मिळत असतं. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारा तर माझ्या मालकीचा आहे. तुला तर फक्त 70 ते 80 वर्षाच्या कराराने पाठवले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला मालक? चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेला माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे.
माणसांना माणसात असताना मोबाईल हा खिशात ठेवून माणसात राहावं. माऊली सांगतात, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देताना त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. तेही सर्वांसाठी. स्वामी भक्तांनो, असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल किंवा स्वामी माऊलींचे सुंदर सुविचार पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात असू द्या, भावकीला बदलणे हे श्रीरामाला देखील जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही, आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतःच केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका, थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकीच्या खांद्यावरच असतो. जेवढा पैशांचा धाव करताना तेवढाच धाव देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. जगात स्वार्थाने सुख मिळते पण समाधान मिळत नाही. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करतच असतात. कर्म एक रेस्टॉरंट आहे, जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापत असते. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला माहिती नसतं. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच काही वेगळी असते. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या हा वाजतच राहिल्या पाहिजेत. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस का वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्याती फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते ही दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. गाठ कशीही असली तरी सोडविता येते. प्रश्न फक्त आतल्या गाठीची माणसं भेटल्यावरच उभा राहत असतो. साथ घालणं सोपं असतं, साथ देणं कठीण. वाद घालणं सोपं असतं, संवाद साधणं कठीण. हात धरणं सोपं असतं, धरून ठेवणं कठीण. प्रेम करणं सोपं असतं, करत राहणं कठीण. आयुष्यात जो धडा रिकामा पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा तुम्हाला शिकवू शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे हे क्षणभंगुर आहेत, त्यांना सामना करा. आठवणी या चिरंतन आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. केलेल्या प्रत्येक चुकीचं स्पष्टीकरण देत आलं म्हणजे आपण चुकलोच नाही असं होत नाही. म्हणून शांत राहणं चांगलं. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, मग त्या धारानेच मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. बोलणारा आपले शब्द सहजच विसरून जातो, ऐकणाऱ्याच्या हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे घर बांधून बसत असतं. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्त्व आहे.
नेहमी लक्षात असू द्या, लोक काय म्हणतील यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्याला स्वतःला किती पटते ते जास्त महत्त्वाचं आहे. अहंकार कोणाला चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतो ना, तेव्हा कर्तृत्व जन्माला येतो आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून स्वतःचं क्षणभर अस्तित्व क्षणभर असतं, आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ताही साफ असावी लागत असते. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणत असते. कारण नसताना खोटं किंवा गोड बोलण्याचा सोंग करणारी माणसं म्हणजे सावधानतेचा इशाराच असतात. पैसा गूळ आहे तर नाती मुंगळे आणि हेच एकमेव सत्य आहे. नाते जपणाराच नेहमी सर्वांपासून दुरावलेला असतो, हे एक जगातलं कडू सत्य आहे. काय चुकलं हे शोधायला हवं, आपण मात्र कोणाचं चुकलं हे शोधत राहत असतो. कसं असतं ना, प्रत्येक वेळी दुसऱ्याला समजून घेणारी माणसं जास्त दुखावलेली जात असतात. दिसणं आणि असणं यातील फरक कळला की फसणं बंद होत असतं. सुख क्षणभर गोष्टीत लपलेलं असतं, फक्त ते मनभर आपल्याला जगता आलं पाहिजे. कसं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. स्वप्न जबाबदारी पूर्ण करणाऱ्याच्या पाठी धाव घेतलेल्या माणसाला इच्छा नावाच्या दरवाजाला कुलूप लावावंच लागत असतं. कौतुकाचा सोहळा तोपर्यंत साजरा केला जातो जोपर्यंत तुमची गरज असते. एकदा का गरज संपली की वेळात वेळ काढून निंदेची खिरापत ही घरोघरी वाटली जात असते. मी कोणासाठी माझे विचार, राहणीमान बदलू शकत नाही, कारण खोटा देखावा करून माणसे जोडण्यापेक्षा ती दुरावलेली मला चालतात. ज्या लोकांनी समजून घेतले त्यांच्यासाठी जशी आहे तशी भारी आहे आणि ज्या लोकांनी गैरसमज करून मला दूर केले त्यांना आता समजण्याची गरज असेल असे मला वाटत नाही. आपल्याविरुद्ध कटकारस्थान करणारी माणसं आपली कधीच नसतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. मनातले वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे आपल्याला कळण्यासाठीच. जिथे कानाखाली माऊली सांगतात, पैसा मिठासारखा असतो. मीठ जसे जीवनातले अत्यंत महत्त्वाचे घटक असते, पैसा तसा जीवनातला महत्त्वाचा भाग असतो. पैसा कमी असला तर जीवन अळणी आणि बेचवच होत असते. नेहमी लक्षात असू द्या, आपल्याला त्रास देणारे जरी परके असले तरी मजा बघणारे आपलेच असतात आणि ही खरी शोकांतिका आहे. टीका करणाऱ्यांना बोलू द्या, नाहीतर तुमचा फुकटचा प्रचार बंद होईल. हसता येणं हे गरजेचं देखील आहे. बोटावर नाचवणारी खोटी माणसं जपण्यापेक्षा बोटावर मोजता येतील इतकी जरी खरी माणसं टिकवता आली तरी जगण्याला खरा अर्थ आहे. गुंतागुंत करून काही होत नाही. जाताना कुणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसांची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही इथे राहणार नाही. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य हे पुन्हा मिळत नाही. नातं हे वेळ पाहून पळ काढणारं नसावं, तर ते मनाचा तळ गाठवणारं असावं. आलेल्या प्रसंगी झळ सोसून मनाला बळ देणारं असावं. नेहमी लक्षात असू द्या, ओवता आलं पाहिजे, विणता आपोआप येतं, धागा असो वा नातं असो. माऊली सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. कदर करायला शिका, ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातील माणसं. स्वामी भक्तांनो, अर्थशास्त्रात एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जाते. त्यामुळे नेहमी वेगळे बना. ज्यांनी आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्याएवढी कोणालाच माहिती नसते. चेहरा बघण्यापेक्षा नेहमी समोरच्याच्या मनात उतरून बघावं. माऊली सांगतात, कितीही कोणापासून दूर राहा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसे कमवलेले सर्वात मोठे धन आहे. विश्वास हा आपला स्वतःवर आणि नजर आपली समोरच्यावर असली की कोणी कितीही आपल्यासाठी षडयंत्र करू द्या, हमखास मार्ग हा सापडतो म्हणजे सापडतोच. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, मी आहे ना, नको काळजी करू, असं म्हणणारे व्यक्ती आयुष्यात असेल तर खचलेल्या मनाला पुन्हा उभारी मिळत असते. कित्येक जन्मास येती आणि जाती, मोजदाद त्यांचीच काळच नाही. मातीत निर्धारी पाय रोवूनी उभी, अशी स्वयंप्रकाशी तारका होणे नाही. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्यांना कवडीची किंमत राहत नाही. चेहरा आणि पैसा पाहून आपल्यावर मैत्री किंवा नातं करायला आवडत नाही. माऊली सांगतात, लोक हसायला येतात, विचारायला नाही. नातं कोणतेही असू द्या, फक्त ते हात आणि डोळ्यासारखे असले पाहिजे. कारण हाताला लागले तर डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आले तर ते पुसायला हातच पुढे असते. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्यांची नेहमीच आपल्याला जाणीव असली पाहिजे. पैसे देताना विचार करून द्या, कारण आपलेच पैसे आपल्याला चोरासारखे गमवावे लागतात. सत्य परिस्थितीवर आधारित एक कडू सत्य आहे.
त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागत असते. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारे सतत दुबळे आणि परावलंबी बनत जातात. लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढायची नेहमी तुम्ही हिंमतच ठेवा. स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. नाती फुलपाखरासारखी असतात. घट्ट धरून ठेवली तर ती गुदमरून जातात, ढिले सोडली तर उडून जातात, पण हळूवार जपली तर आयुष्यभर साथ देत असतात. माणूस नेहमी देवासमोर भिकारी आणि भिकाऱ्यासमोर देव असल्याचा देखावा करत असतो. जीवनात अशी माणसं कमवा की संकटाच्या वेळेला रक्ताच्या नात्यालाही मागे टाकली पाहिजे. शब्दांचा खेळ, विचारांची चविष्ट ओळी भेळ, मनाशी मनाचा सुखद मेळ आणि आपल्या जीवाभावाच्या लोकांसाठी काढलेला थोडासा वेळ हा नेहमीच खास असतो. जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्णवेळ काम करतच असतात. समोरच्या व्यक्तीसाठी आपण किती इम्पॉर्टंट आहोत हे त्याच्या वागण्यावरून किंवा अंदाजावरून कळत असतो. तुमची इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न करा तरी क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवरूनच अवलंबून असते. परत तसंच उगवतं, पण उगवलेलं किडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावीच लागत असते. आठवण ही एक अशी फाईल असते जी डोक्यात नाही तर हृदयात सेव्ह केलीच असते. संयम ठेवा, हे दिवस पण निघून जातील. आज जे तुम्हाला टाळायचा प्रयत्न करतात ना, ते उद्या तुमची वाट नक्कीच पाहत राहतील. नेहमी लक्षात असू द्या, एखाद्याला गुन्हेगारी ठरविताना त्यांच्या जागी स्वतःला ठेवून नक्कीच पहा. जीवनातील नाती नियतीने बसवलेली असतात. मनाच्या कोपऱ्यात तुमच्यासारखी गोड माणसं हक्काने राहतात, त्यालाच ऋणानुबंध असे म्हणत असतात. ठरवलं की सगळं होतं, फक्त माणूस जिद्दीला पेटला पाहिजे. अनुभव हा लहान गुरु आहे, तो भल्या भल्याचे चेहरे दाखवून जात असतो. जन्म आणि मृत्यू दोन्ही महान झाले आहेत. सिझेरियनशिवाय कोणी येत नाही आणि व्हेंटिलेटरशिवाय कोणी जात नाही. माऊली सांगतात, लक्षात असू द्या. तुमचा असाच असा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण प्रत्येकासाठी स्वतःला सिद्ध नाही करू शकत, कारण आपण त्यांच्यासाठी खास आहोत जे आपल्याला चांगले ओळखत असतात. अपयश दोन प्रकारे येऊ शकतात. एक कोणाचं न ऐकल्यानं आणि दुसरं म्हणजे सर्वांचं ऐकल्यानं. कोणास माहिती कशा जुळतात मनांच्या मनांच्या गाठी. अवतीभोवती लाख माणसं, पण मन झुरतं एकांसाठीच. माऊली सांगतात, लक्षात असू द्या.
मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम जेव्हा संपेल तेव्हा सांगता येत नाही. कोणी हिशोब ठेवणार कोणाला किती दिले आणि कोणी किती वाचवले. म्हणून ईश्वरांना सोपा उपाय केलाय, सर्वांना रिकाम्या हाताने पाठवले आणि रिकाम्या हातानेच बोलवले. तर स्वामी भक्तांना असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.